शिवा हे, तव महिमा कितीही गाता होय अपुरा, न तो गाता येई अजुनी ब्रह्मादिक सुरा. मला जी का बुद्धी तदनुसारे स्तुती करी, म्हणून रचने ह्या मम मनी दोष न धरी. अर्थ, हे शंकरा, तुझ्या मोठेपणाचा पलीकडील काठ मला दिसत नाही, म्हणून मी तुझी केलेली स्तुती तुला साजेशी नाही. ब्रह्मादिकांची वाणीही तुझ्या वर्णनाने दमलेलीच आहे. आपल्या बुद्धीच्या कुवतीनुसार स्तवन करणे कधीच अयोग्य नसते, म्हणून हा माझाही तुझ्या स्तवनाचा प्रयत्न निर्दोषच आहे. तुझा महिमा कितीही सांगितला तरी तो अपूर्णच ठरतो. चार मुखांच्या ब्रह्मदेवालाही तो सांगता येत नाही. सगुण दृष्टीने महात्म्य तर निर्गुण दृष्टीने व्याप्ती असा महिमा शब्दाचा अर्थ होतो. ब्रह्मरूप शिवविभू म्हणजे सर्वव्यापी आहे. ब्रह्मदेवादी ब्रह्मांडात राहणाऱ्यांना त्याचा अंतपार लागणे अशक्य आहे. सीमित शरीरालाच मी समजणाऱ्याला असीमाचा फार तर अंदाज करता येतो, पण असीम हे असीमच राहते.